रहेंगे हम. आई.
बा, तुला लयच गुलाम होऊन जगावं लागत आहे. मग कर की कुठं लाव की साल ना 1-1.5 लाख रुपये साल धर कुठं तरी कुणाच्या तरी इथं गुलामी करण्यासाठी.
कामून सालत धरा, मी स्वाभिमानानं जगन ना.
अरे ते स्वाभिमानाचा आंबेडकरांना दिलाय. हो, तो काय खरं होता रे? जी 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 करणार. निघला सांगायला राव असेच नाही तर लय द्यायले तर आपल्याला. चला ताई, तुम्हाला आम्ही मोठ्या करतो, चला एखाद्या विधान परिषदेवर घ्यायलेत का ते? हा, अरे उमेदवार देतात निवडणुकीत आपल्या विरोधात. आणि असं खरं बोललं की सगळ्या महिला राग येतो, गेला पळून.
अरे राव.
ओ, तुम्हाला काय येत आहे? बायको जवळच तुम्हाला फुशारक्या मारता येतात आणि पैरवकी गाजविता येते. बायको जवळच बायकोलाच गप करायचं येत आहे.
काय तुला?
आणि काय येतं मग? गबस, बोलू नको, दुश्मना लागतात. अरे लागू दे ना दुश्मना, एकदाच काय तर निपटारा होत असतोय. रामाग नाही तर लयच आपल्याला पुढे घ्यायलेत. एखाद्या कंपनीचं सीओच करायला लागले satyabhama saundarmalला. नाव तिला दोन चार मत सुद्धा पडू देण्यासाठी लोक आपलेच उभा करीत नाहीत.
मग आपल्याला बी कळत नाही ना आपल्या माणसाला. कळतंय का?
कळत आहे मला, चट कळत आहे, पण तुला मला ते कळू द्यायचं नाही, मला शांत ठेवायचंय.
हा, तू शांत राहा फक्त.
हा.
शांत राहून काम करायचं.
अरे कोंबड्या झाकलं म्हणजे ते आरवायचं राहत नसतंय. किती जण ते बंद करतात तुम्ही. बयाला मारलं त्या परभणीत, किती बयाला सुद्धा मारलं रे, काय मारल्यात बया सुद्धा. हा, आंदोलन पण शांत मार्गाने करू द्यायना, संविधानानं दिलेला अधिकार आहे ना देव. बोल ना आता, बोल ना.
काय तुला बोलावा?
हा, अरे बोलत आहे ना, माझ्याजवळ जे बोलत होता बोलत जा.
काय बोलून उपयोग आहे?
माझ्याजवळ बोलून उपयोग आहे. आता का मग गपचिप बसलास?
काय करू, उड्या मारू का?
नाही, बोल ना, बोलत होत असतो. असे हळूच फुणग्या करतोस, हळूच कुंगी काढतोस. तुम्हाला बोलायचं मला माझ्या तोंडावर तू स्टे आणू नको बरं का. तो काय त्याच्यासाठी हो तुला कोर्टात जावं लागन. बायकोच्या तोंडावर स्टे आणण्यासाठी कोर्टात जावं लागन.
की मला घरात खूप त्रास आहे. तर बरं झालं आठवण करून दिली.
त्याच्याशिवाय बायको बोलायचं थांबत नसती.
तरी थांबणार नाहीस तो.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना बाबा.
हो.
फ्रीडम ऑफ स्पीच लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचा गोष्ट आहे.
कुलूप जरी लावला तर म्हणजे हा.
अरे गेला ते जमाना आहे, गेला चिटगुड्या गेला. बाबासाहेबांना दिलेल्या संविधानातली लोकशाही. आ आम्हाला ह्या लोकशाही देशामध्ये बोलण्याचा अधिकार आहे, स्त्रियांना, दलितांना, सगळ्यांनाच. पण काय बोलायचं याचे कर्तव्य बी दिलेलं तर ते आम्ही त्याचा भान ठेवून बोलतो.
बर.
हो, आम्हाला जर गुलामी पटत नसेल तर कुणी गुलामी सुद्धा राहू नये असं सुद्धा वाटतं आम्हाला. पण तू तू फक्त बायको जवळच खरं का?
बायको जवळ नाही. बायको जवळ कुणी बी होत नाही समजा आपण.
खरंच ना गडी का वरच्या मोठ्या माणसं जर बोलले ना त्याला मार खाऊन येते, पण घरीच बायको जवळ हा त्या मायचं फलानं तुह्या मायचं बिस्तानं बायको जवळच येत त्याला आणि तिकडून गपचिप येते तर.
सांगत होते पण मी नाही बाबा.
मग असंच आहे.
नाही.
दलित पितृसत्ता अशीच आहे. मोठ्या घरून मोठ्या मालकाच्या तिकडून मार खाऊन येते न दांड्यानं, सिलेंडरच्या त्या वायरनं, आणि घरी येऊन भाजीत मीठ नाही आणि तू कुठंच गेलतीस, तू हिंडायलाच गेलतीस, तू कामालाच गेलतीस, ते पैसेच कुठं, ते मजुरीच कुठं आहे, अशी पैरू की इथं गाजितात बायको जवळ. बायको काय बिचारी आपली सऱ्या थोड्याच असतात, त्याच्यातली एखादी सत्यभामा असती मग.
हो का?
असती ना. गेला ना ते जमाना. आता सत्यभामा नवरा पिदाडा जर असन आणि त्यांना डले आणलेले असत्यान तर उकड अगोदर शिजून खाईन आणि त्याला कालवण पाणी टाकून ठेवीन अशी आहे. आणि लेकरायला घेऊन खाऊन पिऊन झोपी जाईन आणि तू खाय नाही तर जाय तसंच वाहत असं म्हणणारे असते.
ते एक दिवस आणून पुन्हा दुसऱ्या दिवशी बळी डगत आला.
नाही नाही नाही, मीठ टाकून पाणी टाकून माहित असते बायकोला.
वड्या करायच्या का?
हा. <laughs> त्याच्यात बेसनाच्या वड्या टाकायच्या माहित असते ना.
मटण म्हणून काय?
मटण म्हणून काय त्याला निशात काहीच कळत नाही.
हो, मटण का देतं?
मग बायका आम्ही हुशार झालोत ना आता. कवर काढाव ह्यायचा छळण ह्यायची जाचन ह्यायचा का कवर काढाव, जात जुलूम कवर सहन कराव.
बयाला अरे बया आज बी पेदड्याला उकड एवढी काढून देतात त्या म्हणतात.
नाही, गेला जमाना गेला. हो.
काठी घेतली की उकड येते म्हणा.
नाही येत उकड बाया, कशी येईन तर बाया कळा घ्यायचा मग आम्हाला असतंय माहीत. म्हण की आसन म्हण की तसं कवर सहन करीत असत्यात रे बाया. झालं ना हुशार आता, झालं का नाही?
बऱ्याच नाही त्यांनी झालं.
नाही झाले.
एवढं.
हो रे, सगळ्याला नारायणसारखे नवरी नाहीत ना मग.
<laughs>
आ? आहे का नाही? तर हे नारायण का मला इथं बोलू नको, ह्याच्यावर बोलू नको, त्याच्यावर बोलू नको, दुश्मन्या लागत्यात, असं होतंय तसं. आता दुश्मन्या लागतात म्हणजे आपण बोललं नाही पाहिजे का? बोललं पाहिजे का नाही? म्हणून मी बोलते. आणि याचा आमचा मुद्दा दलित पितृसत्तेकडे कसा येत आहे की दलितांमध्ये वरच्या समाजातील लोकांनी जर हाणलं मारलं तर मार खाऊन घरी येते आणि बोलते, पण घरी आल्यावर बायको जवळ किती त्रास देते, आजही ते चालतंय. याच्यावरती हा व्हिडिओ होता. अदरवाईज कुणाला काही आम्हाला काही कुणाच्या भावना दुखवायच्या नसतात, कारण हल्ली काय होतं ना, भावना फार दुखतात. पण सत्य मांडावं लागतंय, फॅक्ट्स मांडावे लागतात, तथ्य मांडावं लागतंय, हे की नाही? असं आहे ते.